नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आहे आमच्या गणपतीचं विसर्जन. तर आम्ही विसर्जनला काय काय करतो त्यासाठी मी एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर हा आता आम्ही तुम्हाला दाखवत आहे गणपतीचा प्रसाद. तर हा गणपतीचा प्रसाद आम्ही कसा बनवू त्यासाठी या प्रसादाचं नाव आहे पंचखाद्य म्हणतो आम्ही याला. तर याच्यात पाच प्रकार घातले जातात, लाया, सुकं खोबरं, गूळ, काजू आणि शेंगदाणे. हे पाच प्रकार आम्ही व्यवस्थित असे गरम करतो आणि त्याचा असा मिक्स असा प्रसाद तयार केला जातो आणि हा आम्ही विसर्जनाला वाटतो. तर आता हे आहे पाच प्रकारचे धान्य जे आम्ही गणपतीत करतो, जे आम्ही जेवण करतो त्याचंच आपण हे धान्य असे अकरा मुठल्या छोट्या केळीच्या पानात बांधायचे आणि मग त्याची एक मुठली तयार करायची आणि मग ते गणपतीबरोबर विसर्जन केलं जातं. विसर्जनच्या आधी आमच्याकडे भजन आरती अशी करतो आणि मग आम्ही गणपती बाहेर काढतो आणि काढल्यानंतर तो बाहेर परत एकदा ठेवतो आणि परत त्याची एकदा हळद कुंकू घालून आणि त्याच्यानंतर एका बाजूला नारळ फोडून त्या सोंडीवर थोडं पाणी घातलं जातं आणि हातावर आणि पायावर घालून ते त्याचं पाणी एका वाटीमध्ये काढून ते नंतर आम्ही ते तीर्थ म्हणून सगळ्यांना प्रसाद म्हणून ते आम्ही देतो. तर असं हे मी तुम्हाला दाखवते बघा. तर असं हे केलं जातं, थोडं सोंडीवर, थोडं पायावर आणि थोडं हातावर ते त्याचं नारळाचं जे पाणी असतं ते घालायचं आणि हे तीर्थ आम्ही हे सगळ्यांना वाटतो. आता ही आमची गौरी पण बाहेर आलेली आहे. तर आता आम्हाला वाईट वाटतंय, आमचे गणपतीचे नऊ दिवस झालेले आहे, तर घरही खाली झालेलं आहे. तर आमचं आता गणपती आपल्या घरी निघाला आहे. तर तुम्ही आता पुढे आमचा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
हा आता आम्ही गणपती गाडीत ठेवला आहे, त्याच्यासोबत गौरी पण ठेवली आहे आमची. आणि आम्ही आता चाललो आमच्या बाप्पाला विसर्जन करायला.
आता इथे अंगात येतं बंदूक गेलं. मंगल मूर्ती गणपती.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
लागले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुणिया विघ्ने वारुणी.
मोरया मोरया, लवकर या. गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावा.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला हा व्हिडिओ? तुम्हाला नक्की आवडला असेलच. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.